सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दीपावलीचा दुसरा दिवस म्हणजेच धनत्रयोदशी. आज धनत्रयोदशी निमित्त धन्वंतरीचं पूजन नाशिकमध्ये करण्यात आलंय. वैद्य विक्रांत जाधव यांच्या घरी पारंपरिक पद्धतीने दरवर्षी धन्वंतरीचं पूजन केलं जातं. यंदाच्या वर्षी सेशल्सच्या प्रसलीन आणि क्युरियस बेटांवर आढळणारा कोकोदे मेर या जगातील दुर्मिळ नारळाचे पूजन करण्यात आले. दरवर्षी नाशिकचे वैद्य विक्रांत जाधव हे पारंपरिक वनस्पतींचं पूजन करून धन्वंतरी पूजन अर्थात धनत्रयोदशी साजरा करतात. यंदाच्या वर्षी कोकोदे मेर पूजन करण्यात आलंय. त्याला समुद्रातलं नारळ म्हणून देखील ओळखलं जातं. श्रीलंका, मालदीव आणि साऊथ आफ्रिकामधील प्रदेशामध्ये हे झाड उगवतं. त्या जागेवरच समुद्र मंथन झालं असा समज आहे. हे दुर्मिळ नारळ विविध व्याधींवर उपचारी ठरत असल्याची माहिती वैद्य विक्रांत जाधव यांनी दिली आहे.
ते पुन्हा एकदा धन्वंतरीकडे हीच प्रार्थना आहे. धन्वंतरीने आपली प्रार्थना ऐकली की कोविड नंतर कुठचाही व्याधी नाही आला आणि मुळात म्हणजे भारतात तर त्याला सवयच झाली आणि त्यामुळे आज या धन्वंतरीचं प्रतीक आपल्याला खूप विश्वभर पाहायला मिळतं. आज आम्हाला पुन्हा एकदा धन्वंतरीची ही प्रार्थना करताना समस्त वैद्यक व्यवसायाला खूप आनंद आणि अभिमान आहोत की आपण धन्वंतरीचे सुपुत्र आहोत आणि धन्वंतरीच्या आशीर्वादाने आपण आपलं आरोग्य राखतो. मुळात म्हणजे धन्वंतरी समुद्र मंथनातून आले. चौदा रत्नांपैकी एक रत्न हा धन्व भगवान धन्वंतरी आहे आणि धन्वंतरींचे हे समुद्र मंथन कुठे झालं माहित नाही, पण कालखंड असा सांगतो की कुठेतरी मत्सागर, मॉरिशस आणि साऊथ आफ्रिकेच्या मध्यावरती आणि इकडे येणारं हे नारळ आहे जे कोकोडोमर असं आहे. कोकोडोमर जगातलं सगळ्यात मोठं नारळ आपण म्हणतो आणि याचं बीज म्हणजे मुळात ते समुद्रातील नारळ असं म्हटलं जातं. त्याचं बीज सगळ्यात जड आहे, ते सेशल्सच्या बाहेर काढता नाही येत कुणाला, पण आपल्याला काही सरकारी याच्यातनं आपण ते इथे आणलं आणि नारळ धन्वंतरींच्या भेटीला असं आपल्याला म्हणता येईल. कारण नारळाचा उपयोग ह्याच्या पुढे आपल्या सगळ्यांना करायचा आहे, कारण जे काय आपण बघितलं शेंगदाणे, मका या सगळ्यातून कार्ब आणि विविध प्रकारचे व्याधी वाढत आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये मुख्यत्वे करून ब्लड प्रेशर आहे, प्रमेह आहे. पण पुन्हा एकदा नारळाचा वापर आपण करायला पाहिजे, कारण नारळाचं पाणी, नारळ खोबरं आणि त्याशिवाय नारळाची किशी की ज्याला आपण शेंडी म्हणतो ती त्वचेला अत्यंत उत्तम अशी काम करते आणि त्याच्यामुळे या नारळाचं पुन्हा एकदा लोकांसमोर आणण्याचा हा प्रयत्न आहे आणि तो पण धन्वंतरीने दिलेला नारळ आहे.
म्हणजे सेशल्स मधून साऊथ आफ्रिकेतून हे बाहेर काढताना त्यातलं खोबरं काढलं जातं, कारण त्या नारळाचं वजन जे आहे त्याला डबल कोकोनट म्हणून म्हणतात, तर ते वजन मात्र आठ ते दहा किलोचं आहे. तर त्याच्यामुळे त्याच्यामुळे ते आपण हे नाही करू शकत. पण याचं खोबरं हे औषधात वापरलं जातं, याचं पाणी पण औषधात वापरलं जातं आणि याचे शेल्स पण औषधात वापरले जातात. सगळ्यात जास्त ऍट प्रेझेंटली याचे औषधं चायनासाठी जास्त तयार होतात. सगळ्यात सांगू का, सगळ्यात दोन इन्फर्टिलिटीसाठी हे खूप चांगलं आहे. हे सगळ्यात चांगलं ॲफ्रोडियासिक म्हटलं जातं की पुरुषांच्या वंध्यत्वासाठी, आणि स्त्रियांमध्ये जो आत्ता पीसीओडी नावाचा विकार वाढलाय त्याच्यामध्ये या नारळाचा चांगला उपयोग होतो. कदाचित ते औषध चायनामधून आपल्याकडे येईल, पण नारळातलं मूळ आपल्याकडे आहे, पण आपल्यामधनं पण कदाचित येऊ शकतं.
धनत्रयोदशी अ, त्रयोदशीचे उपलक्षमध्ये आणि इथे सुशीला आयुर्वेदिक रिसर्च सेंटरमध्ये अ, सालाबादप्रमाणे अ, धन्वंतरी पूजाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये मला आणि म- महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री मॅडम दोघांना अ, बोलवला होता, आमंत्रित केला होता.
पहिल्यांदा जोडी अशी करत आलेला म्हणजे सरनेम के ह्याच्यावरनं यांना घेतलं.
त्याबद्दल आम्ही त्यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो. अ, धन्वंतरी जे आहे ते आमच्या आरोग्याचे आणि अ, आयुर्वेद आणि यजुर्वेदमध्ये <clears throat> ज्यांच्या महत्त्वाचा मुख्य भाग असते असे प्रकारचे आमचे दैवत आहे आणि त्यांच्या धनत्रयोदशीला आम्ही पूजा करतो. त्या निमित्ताने मी सर्व नाशिककर आहे, सर्व जन आहे जगात, सर्वांच्या आरोग्याची आणि त्याच्यासोबत सर्वांची चांगल्या आयुष्याची पण मनोकामना करतो. जय हिंद.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.